आदरणीय दादासाहेब, जय संघर्ष वाहन चालक समितीचे राज्याध्यक्ष प्रवीण भाऊ वाघ, माझे सर्व ड्रायव्हर मित्र, सर्व ड्रायव्हर बंधू, शाळेचा पूर्ण स्टाफ, विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो सगळ्या विद्यार्थ्यांना, तुमच्यापैकी गाडी कुणाकुणाला चालवता येते? हात वरती करा बरं जरा. मोटरसायकल गाडी कोणाकोणाला चालवता येते? बरं करा हात खाली. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या वयात गाडी चालवणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे? कल्पना आहे का तुम्हाला? नाही. 18 वर्ष वयाखालील विद्यार्थी जर गाडी चालवत असेल तर त्याच्या पालकांना अटक होऊ शकते. बरोबर आहे? ऐकलंय का? याच्यामुळे आता गाडी चालवताना घरच्यांनी किती सांगितलं तरी गाडी चालवायला घ्यायची नाही. 18 वर्षाच्या खाली गाडी चालवणं हा गुन्हा आहे आणि या गुन्ह्यासाठी जर तुमच्याकडून एखादा अपघात घडला तर त्या अपघाताच्या बद्दल तुमच्या आई वडिलांना अटक होऊ शकते किंवा गाडी ज्याच्या नावावर आहे त्याला अटक होऊ शकते आणि त्यांना कमीत कमी 3 वर्ष कारावासाची शिक्षा आहे. म्हणजे त्यांना जर तुमच्यावर गुन्हा सिद्ध झाला तर 3 वर्षाची जेल होऊ शकते. त्याच्यामुळे याच्या पुढं गाडी चालवायची नाही, 18 वर्ष होईपर्यंत हौसही करायची नाही. चालेल? नक्की का? जोरात नाही आवाज आला रे. नक्की का? हा, तुम्हाला इथं वेगवेगळे वाहतुकीचे नियम नंतर सर वर्गात सांगतीलच, पण इथं वेगवेगळे वाहतुकीचे नियम लावले. हा ते बॅनर इथंच राहू द्या प्रवीण भाऊ तुम्ही आणि वाचा की नियम काय काय आहेत.
सर, दिवसभर नाही, त्यांच्यासाठी आता त्यांच्यासाठी नाही.
बर बर ठीक आहे, शाळेला ठीक आहे, ठीक आहे, राहू द्या, शाळेला राहू द्या. तुम्ही जर वेगवेगळे नियम पाहिले तर इथं नियम तुम्हाला रस्त्यावर वेगवेगळे चिन्ह असतात, त्याच्यातली चिन्ह माहीत नसतात की गाडी कुठे वळवायची आहे. हा ड्रायव्हर मित्रांसाठी सांगतो, नो एंट्री झोन असतो बघा, तिथं लिहिलेलं असतं, पण बऱ्याच वेळा आपल्याला ते चिन्हच माहीत नसल्यामुळे तिथं फाईन भरावा लागतो. तो फाईन 1-2 वेळा मी सुद्धा भरलाय. <laughs> आपल्या जय संघर्ष वाहन चालक संस्थेचं काम खूप मोठं आहे, त्याचा अनुभव मला बऱ्याच वेळा आलेला आहे. रात्री 2-2, 3-3 वाजता सुद्धा मला मदत मिळाली. त्याच्यामुळे संस्थेच्या कामाबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे. तुम्ही महाराष्ट्रातच नाही, भारतात कुठेही त्यांना मदत मागितली तरी तुम्हाला एका तासाच्या आत मदत मिळते. एवढं मोठं कार्य आपल्या संस्थेचं आहे. मला सांगायला आनंद वाटतो की या संस्थेचा संस्थापक सदस्य मी आहे. म्हणजे जेव्हा संस्था स्थापन झाली तेव्हा मोजके 2-4 लोक जे होते त्यात मी पण होतो.
आणि त्यावेळेस ही संस्था एवढी मोठी वाढेल अशी कधीच कल्पना नव्हती, पण आज त्या संस्थेचा मोठा एक वटवृक्ष झालेला आहे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो, संस्थेच्या सगळ्या सदस्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.